आई किचनमध्ये नमस्ते. इथे आहे ना मी जवला बनवणार आहे. हा तव्यावर बनवायचा, त्याला चटणी बोला नाहीतर सुकट बोला. इथे स्वच्छ आधी पहिले साफ घेऊ करायचं, त्याच्यामध्ये माती वगैरे असते किंवा दगड असतं. स्वच्छ एक ते दोन पाणी मी स्वच्छ धुतलेली आहे आणि त्याच्यावर मी आहे ना लिंबू पिळून घेतलेला आहे. इथे तवा ठेवलेला आहे, असा तवा आहे ना हा लोखंडी तवा घ्यायचा, खूप छान चटणी होते आणि कोकणात ही फेमस आहे. तर इथे आहे ना मी तेल घेतलेलं आहे एक चम्मच, त्याच्यामध्ये राय जिरं किंवा कढीपत्ताचं काहीच नाही टाकणार आहे, कारण ही कोकणी डिश आहे आणि गावच्या पद्धतीने. इथे चार ते पाच कांदा कट केलेला आहे ते टाकायचं. इथे कढीपत्ता वगैरे काही टाकलेलं नाही. तुम्ही टोमॅटो नाही टाकला ना तरी पण चालेल, टेस्ट एक नंबर येतो. फक्त याच्यामध्ये थोडं तेल जास्त टाकायचं आणि तुमच्याकडे कांदे असतील तर कांदा टाकायचं जास्त. तुम्हाला तांदळाच्या भाकरी जवळ एक नंबर लागते टेस्टी. मी ते एक हिरवी मिरची टाकणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि अशा नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटणार. आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे सुकटीची चटणी. तव्यावर भाजून घे घेतलेली आहे सुकट, पहिल्यांदा भाजून पण घेतलेली आहे मी तव्यावर. आणि तुम्ही तव्यातच बनवा, कारण ही तव्यामध्ये आहे ना टेस्टी लय येते आणि याचं नावच आहे तव्यातली चटणी म्हणून असं. ना गोल्डन कलरवर झालेला आहे. तर इथे टोमॅटो टाकून घ्यायचा. इथे एक दोन टमाटे टाकलेले आहेत, त्याच्यावर मीठ टाकायचा, मग सॉफ्ट होतो. इथे आपण सुके मसाले टाकायचे. काश्मीरी लाल मिरची पावडर आहे एक चमचा, ही कलरची आहे, तिखट नाही आहे. तुम्हाला स्पायसी बनवायचे तर स्पायसी बनवा. इथं अर्धी चमचा धना पावडर आहे, अर्धी चमचा हल्दी पावडर आहे.
इथे पाणी नाही टाकायचं या चटणीत. या चटणीला आहे ना तेलावरच परतून घ्यायचं आहे. इथे सुकट टाकायची आहे धुतलेली. ही बघा अशी धुवायची आणि एका चाळणीत ठेवायचं, पाणी अजिबात त्यातले ठेवायचं नाही, पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं. इथे बघा मी पाणी थोडं पण नाही टाकलेलं आहे. इथे मी चिंच भिजत टाकलेली. तुमच्याकडे काय असेल ते टाका, कच्ची कैरी किंवा करवंद पण असतात किंवा कोकम. मी चिंच टाकलेली आहे. असं ढाकण लावायचं आणि एक दहा मिनटं ढाकण लावून घ्यायचं आणि स्लो गॅसवर सुकट शिजवून घ्यायची. इथे बघा दहा मिनटं झालेली आहेत आणि छान अशी सुकट झालेली आहे. इथे गॅस बंद करायचा. पूर्णपणे सुकटीचा व्हिडिओ झालेला आहे. ह्याच्याबरोबर तांदळाची भाकरी खा, नाही तर भाताबरोबर खा. सुकटीचा व्हिडिओ झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.